नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर आज खूप साऱ्या ऑर्डर आल्या, दिवाळी संपली आणि काल 2 दिवस झालं ऑर्डर येत होते. ऑर्डर म्हणजे तुपाच्या, तुम्ही म्हणताना ऑर्डर कसल्या, तर तुपाच्या ऑर्डर आपल्या पुन्हा चालू झाल्यात. दिवाळी संपली सगळ्यांनी आणि जेणेकरून दिवाळीला ज्यांनी मोजकं मोजकं तूप घेतलेलं त्यांनी आता परत डबल डबल ऑर्डर टाकलेली आहे. तर आज काय झालं आहे, कामगारांना सुट्टी आणि आमच्या 2 बायका होत्या त्यांना पण सुट्टी. तर आज सगळा लोड माझ्यावरती आहे. तर आज आता कुरिअरचं पॅकिंग आहे आणि सगळी केंड दुधाची सगळी केंड खाली केली आता आणि आता ते सगळे स्वच्छ करायचे. बघू शकता अशा तुपाच्या भरण्या मी भरून ठेवल्यात आणि अजून बी भरायच्यात. तर अजून पॅकिंग चाललं आहे माझं. अजून हे सगळी केंड धुवून आपली स्वच्छ धुवून गाडीमध्ये टाकायची. तर बघूया आपण असे केंड आहेत ते धुवायचे, चकाचक धुवून मला गाडीत टाकायच्यात. आता बघू शकता तुम्ही.